Kaveri Gavran chicks. हे बघा, आत्ताच निघालेले चिक्स आहे. व्हॅक्सिन चालू आहे. हे दादा बघा, एकदम सुंदर छान पद्धतीनं वन डे चिक्सला मॅरेक्स व्हॅक्सिन करताय. चिक्स घेताना व्हॅक्सिन मारूनच घेतलं पाहिजे, तर पुढे जाऊन मॉर्टलिटी होणार नाही, पक्षाची ग्रोथ चांगली होईल. व्हॅक्सिनेशन नसेल झालं तर लोक 2-4 रुपयाने स्वस्तही देतात आणि नंतरून मॉर्टलिटी होते आणि मग लोक बॉम्ब मारत बसतात, आमची मॉर्टलिटी झाली, रुपये स्वस्त घेतला, 3 रुपये स्वस्त भेटला. स्वस्त मिळण्याच्या पाठीमागे अशी काही कारणं असतात, पक्ष्यांचं वजन नाही वाढलं, अनेक गोष्टी असतात की ज्या काळजी काटेकोरपणे केल्या, 2 रुपये जास्त गेले तर चालेल, पण व्हॅक्सिन झालेलं असेल, प्रॉपर पक्षी ग्रेडिंग झालेलं असेल तर पक्षी बनायला विकायला पुढे जाऊन मॉर्टॅलिटीला प्रॉब्लेम येत नाही. बघा, ही चिक्स आत्ताच निघालेले आहे, ते छानपैकी पळताय, व्हॅक्सिन पण चालू आहे. बघा, लगेच हात पुढं केला का जवळ येत आहे. हे बघा, छोटे छोटे पक्षी टोचा पण मारताय. असा टॉप आणि सेन्सिटिव्ह पक्षी पाहिजे. हा पक्षी बघा, तुम्ही बोर्डिंगला टाकल्या टाकल्या लगेच फीडला चालू होईल आणि वजन पण चांगलं आहे, 40 ग्रॅम प्लस वजन आहे. कावेरी ओरिजिनल ब्रीड आहे. बघा, टोच मारताय. तर कावेरी गावरान चिक्ससाठी तुम्ही नक्की संपर्क करू शकता आणि ज्यांना बॉयलर चिक्स पाहिजे ते पण चांगल्या क्वालिटीचे चिक्स उपलब्ध आहे. वॅक्सिनेशन पण झालेलं आहे. बघूया आपण बॉयलर चिक्स. एकदम पळता ए ग्रेड क्वालिटीचे चिक्स आहे. वेंकीज 430Y म्हणजेच कॉब.
ज्यांनाही बॉयलर फार्मिंग करायची आहे, मिक्सिंग करायची आहे, त्यांच्यासाठी जी पाहिजे ती क्वालिटी आपण उपलब्ध करून दिलेली आहे. हे बघा, हे जे काळसर दिसतं ना, हा वेंकॉक 430 वायचा निशाणी आहे. तर नक्कीच क्वालिटी चिक्स घेण्यासाठी दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता व आजच आपली ऑर्डर बुक करू शकता. धन्यवाद. Thank you so much.